वर्ष संपत आलं की परळीचे महाशय हे वेगवेगळे कांड करण्यामध्ये समोर येतात. 2024च्या एंडिंगमध्ये सरपंच संतोष यांची हत्या झाली आणि महाराष्ट्र आजही हळहळ करत आहे. आणि 2025चं हे एंडिंग काही दिवसात संपणार होतं आणि त्याआधी पुन्हा महाराष्ट्राने आज हळहळ व्यक्त केलं आहे, ते म्हणजे कालची झालेली घटना.
dr Sampada Munde यांच्या हत्या प्रकरणामध्ये राजकारण हे पुन्हा समोर येत आहे. एक राजकीय नेत्याचा याच्यामध्ये नक्कीच हात आहे असं म्हणायला देखील हरकत नाही. तर दोन PSI दर्जाचे अधिकारी याच्यामध्ये सामील आहेत. दोघांनाही आता बडतर्फ केलं असलं तरीही कुठेतरी राजकारण नक्कीच फिरत आहे असं म्हणायला देखील काही हरकत नाही. परंतु राजकीय नेत्याचा चेहरा अशा प्रकरणामध्ये कुठेच समोर येत नाही. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये राजकीय नेत्यांचे नाव समोर आले, परंतु हे प्रकरण तिथेच थांबलं आणि राजकीय नेते हे मात्र खंबीरपणे आता शांत राहिले. आणि संपदा मुंडे यांच्या हत्या प्रकरणामध्येही तसंच काहीतरी घडायला काहीच भाग पडणार नाही. राजकीय नेते हे सुखरूप नंतर बसतात. तर मंडळी, या हत्या प्रकरणामध्ये अद्याप एक अधिकारी सापडला आहे. याच्यामध्ये प्रशांत मनकर नावाचा हा आरोपी त्याच्या मित्राच्या रूमवरती राहिला आणि पोलिसांनी त्याचं लोकेशन ट्रॅक करून त्याला आज सकाळी पकडलं गेलं आहे. आणि हा परळीचा महाशय गोपाल बदने हा अद्याप फरार आहे. हा आरोपी फरार असल्यानं आता शंका उपस्थित राहिली आहे. हा परळीचा आरोपी सापडेल की नाही हा देखील मोठा प्रश्न पडतो. तर मंडळी, यांनी जे कृत्य केलं हे लाजिरवाणे होतं. एक चांगल्या डॉक्टर महिला अधिकारी हिच्यासोबत कसं वर्तन झालं हे तुम्ही पाहिलं असेल. तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये हे घडतं तरी काय आहे? महिला डॉक्टर आणि हे राजकीय लोक कसं डॉक्टरांना शिकवतात आणि त्यांच्याकडून कसे काम करून घेतात, हे खोटे गुन्हे कसा पोस्टमार्टम रिपोर्ट बदलतात हे देखील आता समोर आलं आहे. महाराष्ट्रामध्ये कित्येक राजकीय नेते हे पोस्टमार्टममध्ये त्यांचा हात असतो. कितीतरी खोटे गुन्हे हे लपवतात आणि कुठेतरी न्याय मिळत नाही. हेच कुठेतरी मानसिक ताण घेऊन dr संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली. तर मंडळी, तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे? हा महाशय परळीचा असल्यामुळे हा पुढे चालून सापडेल की नाही, तुम्हाला काय वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला सांगायला विसरू नका. आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.